हाय गाईज, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी कधीपासून ब्लॉग बनवला नाही, कारण की जरा माझा पाय स्लिप झाला होता. मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे. सो त्याच्यामुळे मी काही ब्लॉग बनवू शकली नाही. आज ब्लॉग बनवायला कारण असं आहे की कधीपासून म्हणजे माझं चालू आहे की तुमच्या बरोबर एक गोष्ट शेअर करायची आहे. सो आम्ही ज्यावेळेस गणपतीत गावाला गेलेलो ना, त्यावेळची गोष्ट आहे. तर मला तुमच्याशी शेअर करावं असं वाटत होतं आणि त्यामागून हा व्हिडिओ ज्याने आम्हाला मदत केली त्या दादाने पण बघायला पाहिजे, कुठून तरी दिसायला पाहिजे. आम्ही गणपतीत गावी जात होतो. आमचीच गाडी, घरचीच गाडी आहे. मी आणि माझे मिस्टर आणि आमचा रस्ता आहे, म्हणजे आमचं गाव नाशिक असल्यामुळे आम्हाला रस्त्यात एक घाट लागतो, कसारा घाट म्हणून. तर आम्ही आधी माझे मिस्टर गावाला जायच्या आधी पहिल्या दिवशीच गाडीचं काय असतं, म्हणजे काय बॅटरी बिटरी असते त्याच्यातलं मला एवढं काही कळत नाही. ड्रायव्हिंग येते मला, पण म्हणजे काय चेक करायचं असतं वगैरे मला काही माहिती नाही. पण माझे मिस्टर ते चेक करूनच घेतात, पण माहिती नाही. आम्ही घाट अर्धा हे झालं, म्हणजे अर्धा पार केला आणि अर्धा घाटात गाडी आम्ही फोटो काढायला थांबलो आणि नंतर आम्ही स्टार्ट केली मिस्टरांनी गाडी, तर ती काही स्टार्ट झालीच नाही आणि संध्याकाळ पण झाली होती, तर स्टार्ट होत नव्हती. म्हणून आम्ही तिथं टेन्शन आलं. टेन्शन हे झालं की संध्याकाळ पण झाली होती आणि आता तिथं गॅरेज असणार, पण मग आता त्या गॅरेजवाल्याला घ्यायला जायला कोणाला तरी घ्यायला जायला लागेलच. जाणार तर माझे मिस्टरच जाणार आणि मला एकटीला कसं सोडणार ते, कारण संध्याकाळ व्हायला आली होती, ऑलमोस्ट अंधार पडलंच होतं. सो ते पण घाबरले होते. ते घाबरत नाही, एकटे राहिले असते तर घाबरले नसते, बरोबर मी होते ना, तर त्याच्यामुळे ते पण घाबरले. पण आम्हाला खूप टेन्शन आलं. ते मला सोडून पण जाऊ शकत नाही आणि मला घेऊन पण जाऊ शकत नाही गाडी, म्हणजे असं झालं. आणि जाणार तर मग कसं जाणार, ही पण एक गोष्ट होती. सो एक दादा आला, बाईकवर आला आणि त्याने स्वतःच विचारलं की काही मदत पाहिजे का म्हणून. तर मग माझे मिस्टर बोलले की, आणि तो नाशिककडे जात होता आणि आम्हाला पण तिकडंच जायचं होतं. मग माझे मिस्टर बोलले की गॅरेज वाला म्हणजे आम्हाला त्यांना माहिती होतं गॅरेजवाला आहे पुढं असं, मला असं वाटतं 10-12 किलोमीटर पुढं अजून असणार, तर आहे गॅरेजवाला. पण ते बाईकवाल्याला सांगितलं की आम्हाला अशी अशी मदत पाहिजे असं. मग तो बोलला की चला तुम्ही बसा बाईकवर, मी तुम्हाला तिथं सोडून देतो. पण जेव्हा मला कारमध्ये बघितलं तर तो दादा बोलला की नाही, तुमच्याबरोबर लेडीज आहे, तुम्ही कसं येऊ शकता. म्हणजे तो पण जरा कन्फ्यूज झाला. आता तो ओळखीचा नसल्यामुळे तो जाऊन घेऊन तर येऊ शकत नाही गॅरेजवाल्याला, अशी गोष्ट झाली. तर माझे मिस्टर बोलले की नाही, तिला एकटीला सोडून मी नाही कसं काय करणार, कन्फ्यूज झालेले ते, त्यांना पण काही सुचत नव्हतं आणि मी पण जा म्हणून सांगू शकत नव्हते कारण मला खूप भीती वाटत होती. मग तो ठीक हे म्हणून पुढं चालला गेला आणि काही वेळाने, काही 15-20 मिनिटांनी, अर्ध्या तासाने तो गॅरेजवाल्याला घेऊन आला. आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही विचार पण नव्हता केला की अनोळखी मुलगा आहे आणि म्हणजे हा विचारच नव्हता केला. बिचारा एवढ्या 10-15 किलोमीटर होतं की जास्त होतं मला माहिती नाही, एवढ्या लांब जाऊन आणि गॅरेजवाल्याला घेऊन आला तो. आणि काही नाही, ती बॅटरी उतरली होती. आमचा छोटासा इश्यू होता, पण त्यावेळेस तो खूप मोठा इश्यू, कारण की तो दादा जर घेऊन नाही आला असता गॅरेजवाल्याला तर आम्हाला माहिती नाही किती वेळ झाला असता आणि कशी हेल्प मिळाली असती मला माहिती नाही, मिळाली असती का नाही मिळाली असती. माझ्या मिस्टरांना मग मला तिथंच सोडून जावं लागलं असतं की मला पुढचं काही माहिती नाही, पण मी खूप घाबरले होते. आणि त्या दादाने त्या गॅरेजवाल्याला आणलं आणि त्या गॅरेजवाल्याने काही ते बॅटरी काढून नेली आणि आणून पण दिली. मग ते प्रॉब्लेम सॉल्व करून आम्हाला तिथं जवळजवळ 9:30 ते 10 वाजले रात्रीचे, पण त्या दादाने आम्हाला खूप मदत केली. म्हणून माणसं सर्व सारखे नसतात, काही काही माणसं खरं खूप चांगले असतात, देवासारखे असतात. म्हणून माझा दादा हा व्हिडिओ जर बघत असशील तर मी त्यावेळेस तुला thank you बोलू नाही शकली. 22, 23, 25 वर्षाचा मुलगा होता, तर मी त्याला thanks नाही बोलू शकली, पण आता thanks बोलते. माझा जर व्हिडिओ बघत असेल तर या ताईचा thanks स्वीकार. आणि सो असंच मदत केलेली खूप चांगली असते, त्याच्याकडनं आम्ही शिकलो. कोणाला काही मदत असेल अशा वेळेस आमच्यासारखे जर, तर आम्ही पण मदत करू शिकलो आम्ही. तर हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. सो thank you. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. आणि दादा तुला पण thank you. So bye.